केंद्रीय प्राथमिक शाळा वेतवडे आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात, विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचे उत्तम सादरीकरण. पन्हाळा तालुक्यातील वेतवडे येथील केंद्रीय प्राथमिक शाळेचे सन 2024-25चे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात पार पडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गावातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित मान्यवरांच्या आणि शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन झाले. त्यानंतर गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व विविध शासकीय पदावर नवनियुक्त तरुण तरुणींचा शाळा व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच शाळेसाठी विशेष आर्थिक सहाय्य करणाऱ्या व इतर स्वरूपात मदत करणाऱ्या मान्यवरांचा व तरुणांचा सत्कार करण्यात आला. रविवार दिनांक 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सायंकाळी 7 वाजता ग्रामदैवत ज्योतिर्लिंग देवालय पटांगणात हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. यामध्ये गावातील अंगणवाडीतील विद्यार्थ्यांसह इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. महाराष्ट्राची संस्कृती दर्शवणाऱ्या विविध गीतांबरोबरच मॉडर्न गाण्यांवरती मुलांनी आपली अदाकारी सादर केली. सर्व गाण्यांसाठी कोरिओग्राफी अंकुश नलवडे, राहणार धोंडेवाडी, तालुका करवीर यांनी केली होती. सांस्कृतिक कार्यक्रमावेळी गावातील अनेक पालक व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात बक्षीस स्वरूपात रोख रक्कम देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. यावेळी केंद्रप्रमुख RT Barge, मुख्याध्यापक विलास कुंभार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा लता माने, उपाध्यक्ष तुकाराम दळवी, सरपंच रेखा अनिल पवार, डेप्युटी सरपंच संभाजी गुरव, सदस्य शिवाजी पाटील, महादेव वीर, उदय पाटील गोगवे, गीता अभिजित पाटील, रेश्मा अंकुश पाटील, संगीता शिवाजी पाटील, शिवाजी कांबळे गोगवे, पोलीस पाटील नामदेव पाटील, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य दिलीप कांबळे, दादू पाटील, श्रेया दळवी, स्मिता गुरव, शहाजी चव्हाण, माधुरी माने, संजय दळवी, सुनीता पाटील यासह सर्व शिक्षक सुशांत चिंत्रे, उर्मिला तेली, स्वप्नाली कलकुटकी, सायरा तांबोळी, सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यापक DA Patil यांनी केले, तर सूत्रसंचालन अध्यापक शरद गुरव यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी डॉक्टर दिलीप माने, वसंत सुतार, आर्ट निकेतन स्टुडिओचे अनिकेत पाटील वेतवडे, राज ॲडिओ व लाईट कोल्हापूर, मंडप रघुनाथ पाटील अंबर्डे यासह अनेक तरुणांनी विशेष सहकार्य केले. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी वेतवडेहून अनिल सुतार.
मैंने पायल है छनकाई, अब तो आजा तू हर जाई. मैंने पायल.
कातिल भी हो, सबके दिलों में शामिल भी हो, दिल को चुरा.
शिवनेरीवर शुभ जन्मला, शिवनेरीवर शुभ जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा.
भरारी तुझे उंच उंच आकाशात भरारी तुझे चोचीतला.
ओ ਲੈ ਲਿਆ ਕੁੜੀ ਨੇ ਦਿਲ ਸਾਡਾ, ਹਾਲੇ ਥੋੜਾ ਸਾਫ ਜਿਹਾ।
सावली सलोनी अदाएं मनमोहनी, तेरी जैसी ब्यूटी किसी की देखी नहीं।
रख लो सजा के तुझे सीने से लगा के, आजा गले लग जा, गले लग जा। ख्वाब बना के तुझे दिल में छुपा के रखूं, मेरे पास आ मेरे। गलती से मुझसे यही उम्र है, कर ले गलती से मुझसे यही उम्र।
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला.
शाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू.
चंडाल का काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का। अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का। अकाल मृत्यु मरता।
बघून काळीज पण मला करतंय वाटतंय तू.
भेटत नाही जुळती वाईब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. हे दिल मिलाव.
धुमकिट नटना नट धिमनट पर्वत उभा उत्तुंग नवा घुमतो मृदुंग. पखवाज देता आवाज जनन झंकार लेऊनी स्त्री रूप भुलवी नटरंग नटरंग नटरंग.
कमाल है. आंखों से वार कर देना, सीने में प्यार भर देना, आ जाना मेरी बाहों में और मेरे दिल में ही रहना. देखो ये मैना पिंजरा बनाया सोने का.
पे बहुत सारी चीजें छोड़ के जाते हैं. नाव सुभेदार तानाजी मालुसरे. उदय भारत. महाराज, मानाचा शेवटचा मुजरा स्वीकार करावा.
भवानी के वीरो.
चढविला पट्टा कमरेवरी, चढविला पट्टा कमरेवरी, उमटली तरुवरती शिरशिरी, पावसुख खुले करी अंतरी. चढविला, चढविला, चढविला पट्टा कमरेवरी, चढविला पट्टा कमरेवरी, चढविला पट्टा कमरेवरी.
गोंधळ अगं माहूर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी
कोल्हापूर माझं कोल्हापूर.